हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी Ashvini Thakare तुमच्या माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत करते. वसुबारसच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना सुखसमृद्धीची भरभराटीची जावो हीच मी मा माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला लाईव्ह असा आहे की माझा धनलक्ष्मी कुंचम सेवेचा जो व्हिडिओ आहे त्याला भरपूर जणांनी प्र छान प्रतिसाद दिला. तर बऱ्याच जणांना प्रश्न आहेत, तर कमेंट्समध्ये त्यांनी मला विचारलेलं आहे, ते मी निरसन करण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला या पाच दिवसात तुम्हाला धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे, कारण की ही विष्णू, लक्ष्मी आणि कुबेराची सेवा आहे, म्हणून तुम्ही नक्की करा, धनलक्ष्मी कुंचमची सेवा नक्की करा. तर ब बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की तू जे कुबेर कुंचम मागवलेला आहे किंवा धनलक्ष्मी कुंचम मागवलेला आहे तर तो कशावरून मागवलेला आहे? तर तो ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल. फ्लिपकार्ट, मिशोवरती सगळ्या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता. ही सेवा करताना उपवास करायचा आहे का? तर नाही. ही सेवा आपण जेव्हा सकाळी पूजा करतो त्यावेळेस तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही शुभ मुहूर्तावर जसं दिवाळी, दसरा, परत मग अक्षय तृतीया, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या, तुम्हाला दर शुक्रवारी, मंगळवारी तुम्हाला ही सेवा तुम्ही करू शकतात. तर या कुंचम सेवेला उपवास करायचा नाही आहे. आपण जशी देवपूजा करतो तसाच साध्या पद्धतीने हा उपवास करायचा आहे आणि सेवा करत असताना तुम्हाला याची मंत्र म्हणायचे आहेत. श्री सुक्तम पठण करू शकतात, पुरुष सुक्तम पठण करू शकतात, व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकतात. त्यात त्याचबरोबर तुम्ही ल विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र देखील म्हणू शकतात. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव मिळेल. मला देखील हा या सेवेचा पुष्कळ असा अनुभव आलेला आहे, तर तुम्ही खरंच करा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, ताई द तांदूळ दरवेळी नवीन वापरायचे का? तर आपल्याला दरवेळी तांदूळ नवीनच वापरायचे आहेत. जे दुन जुने तांदूळ आपण घेतलेले होते ते तांदूळ आपल्याला आपण ज्या आपल्या धान्य साठवायची जागा असते त्या ठिकाणी आपल्याला ते तांदूळ घालायचे आहेत किंवा तुम्ही ते पक्ष्यांना देखील खाऊ घालू शकतात. पण आपल्याला तेच तांदूळ दरवेळीला बदलायचे आहेत. ही सेवा सकाळी करायची आहे की संध्याकाळी? तुम्ही दोन्ही वेळेला केली तरी चालेल, पण सकाळी केली देवपूजेच्या वेळेस तर अतिउत्तम. तुम्ही सकाळी करा ही सेवा. दुसरी कमेंट आहे, कधीपासून सुरुवात करायची? तर तुम्ही ही दर शुक्रवारी देखील करू शकतात. अकरा शुक्रवार करा किंवा दर शुक्रवारी केली तरी चालेल, गुरुवारी केली तरी चालेल, मंगळवारी केली तरी चालेल. कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही सुरुवात करू शकतात. नंतर ताई मला सांगा, हे कुंचम सेवासाठी लागणारं सामान घरातल्या वस्तू घेऊन करू शकतो का आपण? व्हिडिओमध्ये सिल्वर जास्वंदाचं फ्लॉवर आहे, तर त्याऐवजी रिअल जास्वंदाचं फ्लॉवर चालेल का? तर हो, घरातल्याच वस्तू तुम्ही वापरू शकता. जसं आपल्या घरामध्ये इलायची असते, केशर असते, ज्या लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, दालचिनी असते, त्यानंतर तुमच्याकडे गोमती चक्र असतील, पिवळ्या कवड्या असतील, ह्या घरातल्या घरात असल्या तरी चालेल. तुमच्याकडे जेवढ्या वस्तू आहेत त्याच्यातच केलं तरी चालणारी ही सेवा. त्यानंतर सिल्वर, माझ्याकडे सिल्वर जास्वंदाचं फूल आहे म्हणून मी ठेवते. तुम्ही त्या ठिकाणी लाल जास्वंदाचं फूल किंवा लाल गुलाबाचे फूल वापरले तरी चालणार आहे. परत परत तेच प्रश्न आहेत. कुंचन कुठे मिळेल? तर कुंचन ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल. नाहीतर अशा बऱ्याच जणी आहेत की त्या कुंचन सेवा विक्रीस देत आहेत, त्यांच्याकडनं घेतला तरी चालणार आहे तुम्हाला. हे कुंचन कितीला भेटलं? तर हे कुंचन तुम्हाला ऑनलाईन पाचशेच्या आत भेटेल. तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकतात. सेवा किती दिवस करायची? सेवा तुम्ही दर शुक्रवारी वर्षभर केला तरी चालणार आहे.
नुसती पूजा करायची का मंत्र आणि पुस्तक वाचायचे आहे? पूजा करताना नुसतं पूजा करून उपयोग नाही, तुम्ही मंत्र देखील म्हणू शकतात. पूजा मांडून काहीच उपयोग नसतो, तुम्हाला मंत्र सेवा करावी लागते, ती सेवा तुम्ही करा. कुठे मिळते? तर कुंचन तुम्हाला ऑनलाईन भेटेल. मातीचा छोटा घट घेतला तर चालेल का? हो चालेल, मातीचा घट देखील चालेल, ग्लाससुद्धा चालू शकतो, जो आपण वापरलेला नाहीये असा ग्लास घेतला तरी चालणार आहे. ताई एकदा कुंचम भरल्यानंतर परत रोज काढता येतो का? तर शुक्रवारी भरला तर तो शनिवारी काढू शकतात. सकाळी त्याला धूपबत्ती दिवाबत्ती करून तुम्ही सकाळी ती सेवा उचलू शकतात किंवा आठवडाभर देखील तशीच राहू देऊ शकतात. ताई कुंचम कुठून घेतला आहे? म भरपूर जणांनी तोच प्रश्न विचारला आहे. तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात. ऑनलाईन तुम्हाला जिथून भेटेल, मिशो आहे, फ्लिपकार्ट आहे, ॲमेझॉन आहे, त्याच्यावर तुम्हाला भेटून जाईल. तर असे बरेच प्रश्न आलेले होते, कुंचन कुठून घेतलाय असं. आता या दिवाळी आज वसुबारस होते, वसुबारसपासून शुक्रवार देखील होता, म्हणून आजपासून तुम्ही ही सेवा पाच दिवस रोज केली तरी चालणार आहे. कारण की ही सेवा माता लक्ष्मी, विष्णू आणि कुबेर यांची आहे. कुंचन सेवा किती दिवस करायची आहे? कुंचन सेवा तुम्ही वर्षभर देखील करू शकता. दर शुक्रवारी करायची आहे, मंगळवारी केली तरी चालणार आहे. परत दर अमावस्या पौर्णिमेला करायची आहे, एकादशी जे शुभ मुहूर्त आहे, गुरुपुष्पामृत योग, त्याचनंतर तुम्ही दिवाळी, दसरा, अक्षय तृतीया या दिवशी देखील करू शकतात. कोणताही वायफळ खर्च न करता तुम्ही घरातल्या वस्तूंनी देखील कुंचन भरू शकतात. घरात तुमच्याकडे जे जे काही साहित्य अवेलेबल आहे त्याच्याने तुम्ही करू शकता.
प्रत्येकाच्या घरात केशर केशर तर नसेल पण इलायची, लवंग हे असतंच, ज्या लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तुम्ही एक नाणं देखील त्यात टाकू शकतात लक्ष्मी म्हणून. त्यानंतर घरातल्या घरात तांदूळ असतात, त्याच्याने भर तुम्ही भरा, तुम्हाला नक्की त्याचा अनुभव मिळेल. किंवा नुसतं तुम्ही कुंचममध्ये पैसे भरलेत तरी चालेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जे जे लाईव्ह आलेले आहेत त्यांनी कमेंट केली तरी चालेल, तुम्ही काही विचारलं तरी चालणार आहे, विचारू शकतात तुम्हाला कुंचनविषयी माहिती. एखादी वस्तू नाही मिळाली कुंचमध्ये वेळेवर तर काय करायचे? एखादी वस्तू नाही जर मिळाली तरी चालतं, जेवढ्या आहेत वस्तू तेवढ्यात तुम्ही त्यात अर्पण करू शकतात तरी चालतं. जेवढ्या आपल्याकडे आहेत तेवढ्याच तुम्ही अर्पण करू शकता. याचा पूर्ण व्हिडिओ बनव, याचा पूर्ण व्हिडिओ आहे Ashvini Thakare ह्या यूट्यूब चॅनलवरती, याचा पूर्ण व्हिडिओ देखील, शॉर्ट व्हिडिओ देखील आहे. तर चला मग आता इथंच मी एंडिंग करते व्हिडिओची. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा लाईव्हला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकतात. तर चला मग, श्री स्वामी समर्थ.